मित्र हो, आपल्या जीवनामध्ये योग्य स्थान आपल्याला मिळावं, आदर मिळावा, चार चौघांमध्ये आपल्याला सगळ्यांनी मान द्यावा असं प्रत्येकाला वाटत असतं, परंतु हे कधीकधी होत नसतं. आपल्याला चार चौघांमध्ये आदर मिळावा असं जरी वाटत असलं तरी त्यासाठी आपल्या स्वतःची किंमत आधी आपल्यालाच वाढवावी लागते, तरच लोक आपल्याला आदर देतात आणि किंमत देतात. आणि ही किंमत वाढवण्यासाठी कोणते 10 नियम आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी अँड लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. तुम्हाला हे नियम ऐकल्यानंतर काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर कळवा. पहिला नियम म्हणजे स्वतःचा आदर करायला शिका. काही वेळेला असं घडत असतं की आपणच आपल्याला वेळ देत नसतो, स्वतःचा आदर करत नसतो. असे जर आपण केले तर आपल्याला दुसरे मान सन्मान देणारच नाहीत आणि म्हणून कधीही आपण स्वतःला आदर दिला पाहिजे, तसंच इतरही व्यक्ती आपल्याला आदर देतील आणि असं आपण वागलं पाहिजे. दुसरा नियम म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणी बोलवले जात नाही तिथे आपण स्वतःहून जायला नको, जायचं नाही. काही वेळेला आपण असे करत असतो की ज्या ठिकाणी आपल्याला बोलवत नाही त्या ठिकाणी आपण जातो आणि स्वतःचा आदर आणि मान सन्मान गमावून बसतो. त्यामुळे आपल्याला समाजामध्ये आदर मिळत नसतो. म्हणूनच नेहमी ज्या ठिकाणी बोलवलं जातं अशाच ठिकाणी आपण जावं. तिसरा नियम म्हणजे आपलं प्लॅनिंग इतरांना कधीच सांगू नये. जर आपण आपले भविष्यातील प्लॅनिंग काय आहे हे इतरांना सांगितले आणि काही कारणास्तव तसे घडले नाही तर इतर लोक आपल्याबद्दल असा विचार करतात की हा बोलतो पण करत मात्र काहीच नाही, आणि त्यामुळे सुद्धा आपला समाजामधला आदर कमी होतो. म्हणून आपलं प्लॅनिंग सांगण्यापेक्षा ते सांगण्याआधी करून दाखवायला आपण शिकलं पाहिजे, ज्याने आपला समाजामध्ये आदर निर्माण होईल. पुढील नियम आहे स्वतःला दोष देऊन कधीही वागायचं नाही. काही लोक असे असतात की काही झालं तरी ते स्वतःलाच दोष देत असतात. जे काही वाईट घडलं ते स्वतःवर ओढवून घेतात. त्यामुळे समाजात त्यांचा स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट कमी होतो. समाजातील व्यक्ती त्यांना आदर सन्मान देत नाही आणि म्हणून कधीही स्वतःला दोष देऊ नका. पुढील नियम म्हणजे संघर्ष हा आपल्या एकट्याचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. आपण जेव्हा यशाच्या शिखरावर जातो तेव्हा सर्वजण आपल्याजवळ येतात, परंतु ते यश गाठण्यासाठी जो संघर्ष करावा लागतो त्या संघर्षात साथ देण्यासाठी मात्र कोणीही नसतं. तो संघर्ष स्वतःला एकट्यालाच करावा लागत असतो हे नेहमी लक्षात ठेवा. पुढील नियम म्हणजे लोकांपासून 4 हात अंतर दूरच ठेवा.
जर आपण प्रत्येक ठिकाणी बोलवणं आलं आणि लगेच गेलो तरीसुद्धा आपली किंमत राहत नाही. त्यामुळे ती लोकं आपल्याला मानही देत नाहीत. इतरांसाठी आपण कधीच हजर राहू नये. त्यामुळे आपण आपला सेल्फ रिस्पेक्ट कमी करून घेत असतो. त्यामुळे आपल्या समाजामध्ये सन्मान राहत नाही, आदरही राहत नाही. पुढील नियम म्हणजे लोकांना फार महत्त्व देऊ नका. जर आपण एखाद्याला लिमिटपेक्षा जास्त महत्त्व देत असू तर त्याचा आदर हा अहंकार रूपात बदलतो आणि त्यामुळे त्याचा आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम होतो. म्हणून कोणाला किती सन्मान द्यायचा, कोणाला किती किंमत द्यायची, कोणाला किती महत्त्व द्यायचं हे आपण आपल्याच मर्यादेमध्ये ठेवायचं असतं. कधीही कोणत्याही व्यक्तीला महत्त्व हे अपेक्षेपेक्षा जास्त देऊ नये. योग्य त्या पद्धतीने योग्य त्या ठिकाणी त्या व्यक्तीला महत्त्व जरूर द्यावे. पुढील नियम म्हणजे लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही लोक असे असतात की जे फक्त आपला फायदा होईल तोपर्यंतच आपला वापर करून घेतात. फायदा झाला की ते आपला विचार करत नाहीत आणि म्हणून कायम लोकांचा स्वभाव ओळखूनच राहायचं आणि समाजामध्ये तरच आपल्याला आदर मिळेल. त्यापुढील नियम म्हणजे असा बदला घ्या आपल्या शत्रूचा, तर तो भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन दाखवून. कारण त्या व्यक्तीसोबत भांडण करण्यात आपण आपले महत्त्वाची एनर्जी वाया घालवतो. अशा व्यक्तींपासून भांडण्यापेक्षा त्या व्यक्तींपेक्षा यशस्वी होऊन दाखवल्यानंतर त्याला योग्य तो बदला दिसेल. आणि म्हणूनच आपण अशा लोकांशी न भांडता वेगळा आपला पवित्रा ठेवायचा. पुढील नियम म्हणजे आपण कायम आनंदी राहायचं. आनंदी राहण्याचा मंत्र. आपण जर नेहमीच स्वतःला खुश राहायचं असेल तर कोण काय करणार आहे, कोण कशासाठी करतो आहे आणि का करतो आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्याचा विचार करणंच बंद करायचं, त्याच्याकडं दुर्लक्ष करायचं. जेवढं आपण याकडे दुर्लक्ष करू तितके आपण आपल्या जीवनात आनंदी आणि सुखी राहू. तरच आपल्याला आपल्या समाजामध्ये योग्य तो मान सन्मानही मिळेल आणि आदरणीय म्हणून नेहमी अशा व्यक्तींपासून आपण दूरही राहायला पाहिजे. तर मित्र हो, हे आत्ता मी जे 10 नियम इथे सांगितलेले आहेत ते 10 नियम नक्कीच आपण सगळेजणच पाळूया. हे पाळल्यानंतर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे.
तुम्हाला काय फायदा होतो किंवा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमंडळींमध्ये हा शेअरही करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन विचारांचे, विषयांचे व्हिडिओ मी तुम्हाला लगेच अपलोड केल्यावर मिळत जातील. धन्यवाद.